Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला कोकणी पद्धतीचे चिंच गुळाचे पोहे करून दाखवणार आहे. चिंच गुळाचे पोहे करण्यासाठी मी चार पाकळ्या चिंच वीस मिनिटे पाण्यात भिजत ठेवणार आहे. वीस मिनिटांनंतर आपण पाहू शकता चिंच मऊसर झालेली आहे. चिंच गाळणीने गाळून घेणार आहे. चिंचेचा कोळ तयार झालेला आहे. दुसऱ्या एका वाटीत पाव वाटी गूळ पाण्यात भिजत ठेवणार आहे. आपण पाहू शकता गूळ पाण्यात विरघळलेला आहे. चिंच गाळून घेतलेल्या वाटीमध्येच गुळाचे पाणी गाळून घेणार आहे. चिंच गुळाचे पाणी तयार झालेले आहे. चिंच गुळाचे पोहे करण्यासाठी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. पोहे धुवून त्यातले पाणी काढून घेणार आहे. पोह्यातील पाणी काढून टाकल्यावर चिंच गुळाचे पाणी घालणार आहे. अर्धा टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. चिंच गुळाचे पाणी पोह्यामध्ये चांगले मुरलेले आहेत. चिंच गुळाच्या पोह्याला फोडणी देण्यासाठी पॅन गरम झाल्यावर दोन टेबलस्पून तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यावर एक टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडलेली आहे. एक टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग पावडर घातलेली आहे. तीन चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरची परतून झालेली आहे. कढीपत्त्याची पाने घालून परतून घेणार आहे. चिंच गूळ मिक्स केलेले पोहे घालणार आहे. पोहे छान मोकळे झालेले आहेत. चवीनुसार मीठ घालणार आहे. चिंच गुळाचे पोहे एक मिनिट झाकण लावून ठेवणार आहे. वरून भाजलेले शेंगदाणे घालणार आहे. कोकणी पद्धतीचे चविष्ट चिंच गुळाचे पोहे तयार झालेले आहेत. वरून कोथिंबीर घालणार आहे.